मनसेचे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे यांच्या हत्येप्रकरणी जेल रोड पोलीस ठाण्यात एकूण 15 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यापैकी 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे.
मनसेचे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे यांच्या हत्येप्रकरणी जेल रोड पोलीस ठाण्यात एकूण 15 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यापैकी 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. उर्वरित आरोपींना तात्काळ अटक करण्यासाठी पोलिसांची पथके काम करत असल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे. फिर्यादीनुसार बाळासाहेब सरवदे यांची बहीण रेखा सरवदे यांनी प्रभागातील निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र त्यांनी तो अर्ज नंतर माघारी घेतला. यानंतर शालन शिंदे यांच्या कुटुंबियांनी सरवदे यांच्या गल्लीत येऊन आरडाओरडा व शिवीगाळ केल्याचा आरोप आहे. या प्रकारामुळे संतप्त झालेले बाळासाहेब सरवदे जाब विचारण्यासाठी शालन शिंदे यांच्या कार्यालयाजवळ गेले. त्या ठिकाणी दोन्ही बाजूंमध्ये वाद झाला आणि हा वाद वाढत जाऊन हिंसक झटापटीत बाळासाहेब सरवदे यांची हत्या झाल्याची नोंद फिर्यादीत करण्यात आली आहे.
2/1/2026 रोजी जेल रोड पोलीस स्टेशन हद्दीत जोशी गल्ली या परिसरात बाळासाहेब सरवदे वय 36 त्यांच्या खून झालं होतं. त्यानुसार गुन्हे दाखल होऊन जेल रोड पोलीस स्टेशनला मृतकांच्या भाऊच्या फिर्यादवर 15 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे. त्यापैकी 5 जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेले आहे. राहुल शिंदे, अतिश शिंदे, तानाजी शिंदे, अमरशंकर शिंदे आणि शालन शिंदे अशा 5 आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्याची प्रक्रिया केलेली आहे. उर्वरित आरोपी अटक करण्याबद्दल आता सर्व पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्या टीम कामात लागलेल्या आहेत. तेही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होणार आहे. तपास आता इनिशियल स्टेजला आहे. जेवढं तराली प्रोफेशनल तपास करायची ते पूर्णपणे आम्ही काळजी घेऊन करणार आहोत. फिर्यादीच्या फिर्यादनुसार फिर्यादीच्या बहीण रेखा सरवदे म्हणून ते अपक्ष उमेदवार म्हणून नॉमिनेशन फाईल केले होतं, पण काल नॉमिनेशन विड्रॉ केलेलं आहे. त्यानंतर त्यांच्या फिर्यादनुसार हे शालन शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्ते परिवारचे लोक काही जण यांच्या मोहल्ल्यात येऊन काय ओरडाओरडी केलं आणि त्यांना टॉन्ट केलं अशा त्यांनी फिर्यादला दिलेल्या आहेत. त्यावर जाब विचारण्यासाठी मृतक आणि त्यांचे सहकारी त्यांच्या कार्यालयाकडे गेलं आणि तिथं वाद सुरू झाला आणि नंतर शंकर शिंदे यांच्या घरासमोर जे भांडण झालं त्यात हे चाकूने स्टॅबिंग झालेले आहेत आणि हे घटनाक्रम आहे. आणि त्यांना नंतर हॉस्पिटलला त्यांनी घेऊन गेलं आणि तिथं ही वॉज तिथं मृत झालं म्हणून डॉक्टरनी घोषित केलं. आता मृतकांच्या सख्खभाऊ जे सोबत घटनाच्या वेळी होतं त्यांच्या फिर्याद आम्ही घेतलेल्या आहे, त्यानुसार आम्ही गुन्हे दाखल केलेले आहे. बाकी जे काही टेक्निकल अँगलनी तपास करायची आणि बाकी जे मागे पुढे जे काही घडलेलं आहे त्या सर्व आता तपासाचे भाग आहे. तपासादरम्यान जे काही आम्हाला फॅक्च्युअल इश्यूज समोर येईल त्यानुसार आम्ही वाढवणार आहे.
या प्रकरणाचा तपास वेगाने सुरू असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल, असेही पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केले आहे.